तुम्हाला माहिती आहे का, 2000 वर्षांपूर्वी इजिप्तमध्ये राहणाऱ्या एका ग्रीक व्यापाऱ्यांनी एक ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचं नाव Periplus of the Erythraean Sea, म्हणजे तांबड्या समुद्रामधला प्रवास. हा प्राचीन ग्रंथ आपल्याला रेड सी म्हणजे तांबड्या समुद्रात, त्याच्यानंतर अरबी समुद्रात आणि हिंदी महासागरात चालणाऱ्या दळणवळणाची आणि व्यापाराची माहिती देतो. यात पश्चिमेकडून येणाऱ्या व्यापाऱ्यांनी मान्सून वाऱ्यांचा कसा उपयोग केला याचा उल्लेख आहे आणि भारतात आल्यावर इथल्या काही राजांचा आणि काही स्थळांचा देखील उल्लेख आहे. उदाहरणार्थ, आजच्या भरूचचं तेव्हाचं नाव भृगुकच्छ असं होतं आणि या ग्रंथात याच भृगुकच्छचा उल्लेख बॅरी गाझा असा केलेला आढळतो. त्या काळी हे शहर भारतातल्या प्रमुख बंदरांपैकी एक होतं. याच ग्रंथात आणखीन एका शहराचा उल्लेख आहे आणि ते शहर म्हणजे ओझीन. हे शहर म्हणजे आजचं उज्जैन. इथून त्या काळी अगेट, कार्नेलियन सारखे मौल्यवान दगड, मलमल आणि कापूस यांचा व्यापार चालत असे. या ग्रंथाबद्दलची अशीच अजून काही इंटरेस्टिंग माहिती पुढच्या काही रील्समध्ये.